गेल्या 3 दिवसांपासून Hingoli जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडत असल्यानं या पावसामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असून तात्काळ शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष विठ्ठल धाकतोडे यांनी केलंय. 8 दिवसांच्या आत शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असं धाकतोडे यांनी सांगितलंय.
गेली 3 दिवसापासून Hingoli जिल्ह्यासह सेनगाव तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत आहे. या ठिकाणी ढगफुटी सदृश्य अशा प्रकारची परिस्थिती सेनगाव तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि या झालेल्या अतिवृष्टीमुळे सेनगाव तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्याचे आर्थिक गणित त्या ठिकाणी बिघडलेले आहे. खूप मोठ्या कष्टाने सावकारी काढून माझ्या तळागाळातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी सोयाबीनचे पीक या स्तरापर्यंत पोहोचवले होते, परंतु हे आसमानी संकट माझ्या शेतकऱ्यावर कोसळले आणि संपूर्ण हेक्टरच्या हेक्टर संपूर्ण सोयाबीन या ठिकाणी पाण्याखाली खड्डून गेलेले आहे. त्यामुळे मी MAHARASHTRA चे कृषी मंत्री, MAHARASHTRA चे मुख्यमंत्री यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती करतो की आपण कुठल्याही पंचनाम्याची वाट न पाहता हे सेनगाव तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी आणि या शेतकऱ्यांना हेक्टरी 60,000 रुपये अशा प्रकारची मदत आपण आपल्या स्तरावर जाहीर करावी. आणि तसेच या सेनगाव तालुक्यातील Hingoli जिल्ह्यातील खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी यांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या सेल्फी काढण्याचा नांद करू नये. आपण आपले जो अधिकार आहे की आपण ताबडतोब मंत्रालय गाठून त्या ठिकाणी मंत्रालयाच्या दालनात बसून खासदार साहेबांसुद्धा केंद्र शासनाकडे जाऊन कृषी मंत्र्याकडे जाऊन त्या ठिकाणी दालनात बसून त्या ठिकाणी ताबा घेऊन माझ्या जे Hingoli जिल्ह्यामध्ये आज एवढं खूप मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक संकटाचा डोंगर शेतकऱ्यावर कोसळलेला आहे, त्यातून त्यांना मदत कशी मिळवता येईल यासाठी आपण प्रयत्न करावेत आणि माझ्या सर्व या Hingoli जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपण मदत मिळवून द्यावी. एवढे सांगून सुद्धा जर शासन आणि प्रशासन वटणीवर येत नसेल तर नक्कीच मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटना अतिशय उग्र अशा प्रकारचं आंदोलन करून जोपर्यंत शेतकऱ्याला या मदत मिळणार नाही तोपर्यंत या शासनाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.